पण बेसिक गोष्ट आहे ना, घातल्याशिवाय घालून
बेसिक गोष्ट मला सांगू नको तू, कळलं का?
घालून बघितल्याशिवाय कोण लेबल काढतं का?
अरे पण तुला कळत नाही का? तुला कळत नाही का आणायताना नीट? हा, आपल्या चॅनेलवर नवरा बायकोची भांडणं टाकायची ते. प्रिशू, तुला माझी भीती आहे का? अं, भीती आहे का तुला माझी?
काय घालून करायचं बोला.
असं जर मी व्लॉग बनवत बसलो, सोड ना माईक, माईक सोड ना, माईक सोड ना.
सकाळचा फ्लॉवर शिल्लक आहे आणि लय भारी झाला होता फ्लॉवर, तरी खाल्ला नाही.
हम्म. मला फ्लॉवर आवडत नाही,
कोबी केला असता तरी मला कोबी आवडत नाही.
मला कॉफी आवडत नाही.
कुठं स्वयंपाक करायचा पडलाय अजून? मला रेडी व्हायला लागल, वेळ जाईल, आठ वाजता मग स्वयंपाक सुरू करणार. मला आधीच निम्या अर्धी भूक लागली.
होय, मॅगी एवढं पातेलं मॅगीचं बनवलं आणि एवढी मॅगी खाल्ली.
अयो, हसायली तर स्वतःची जास्त हसायली या.
मी मी खाल्ली का? प्रेझेंटेबल असलं पाहिजे ना आपलं थोडं. हो, की इथंच आणून ठेवलंय, इथंच राहिले. पण मी आवरणार नाही, मी काय करणार नाही म्हणा, आहे का नाही? अशी अशी हे आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे सगळं हिनं प्रसारा केला, हे नाही नाही हिनं
तो आवडलेला पसारा आहे.
हे आवरलेला पसारा आहे बघा आमच्या घरातला.
हा आमचा असाच पसारा आवडतो.
पसारा बघू शकताय तुम्ही, हे सगळं
आमच्या पोरी सगळ्या बसतात खाली, त्यामुळे आम्ही इथं वर ठेवले टेबलवर.
पसाराच पसाराच पसारा आहे. आता आम्ही काय करणार आहे, भिंतीला आम्ही करणार आहे सगळं आता कप्प.
तेलाची बॉटल ती टीव्ही
हे बघा, देवबाप्पा इथं आहे, इथं आहे हे, आणि इथं आहे तेलाची बॉटल, याच्यावर आहे हे डबड, हे हे हे,
डबड्यात
त्याच्या खाली कॉर्नर दाखवा ना, त्याच्यात शूज आहे तिकडून.
आणि इथं इथे
हे दाखवा.
याच्या खाली शूज आहेत बघा. काय धंदा लावलाय, मला समजू काय काय दाखवायचं व्लॉग मध्ये. एवढा मोठा राजमहल आहे ना इथं.
इकडे दाखव की राजभर, असं होईल.
हे बघा, हो प्रिशाची कारतूत,
असं दाखव, असं असं दाखव, असं असं.
प्रिशा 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 प्रिशा, हे सगळं प्रिशाने केलंय आहे ना.
आपण तर एंटरटेनमेंट झालं बस. पिशा यो कर. इकडे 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 असं कर.
प्रिशा, जो तू बोलेगा वो मैं नहीं करेगा, मैं अपना ही करेगा.
झुकेगा नाही.
बोलते टीव्ही क्यों रहेगा?
प्रिशा का कैसा है मालूम है क्या? प्रिशा को थोड़ा सा टुची करायला येणार का? अभी ये रोएगा बच्चा, देखो. टुची करायला येणार का?
नाही. होय बाळा.
येणार का? हे हे नाटक आहे, नाटकी करणारे गेली तिच्या मम्मावर नाटक करायला एक नंबर.
ही आहे माझ्यावर, ही माहित नाही कुणावर.
आणि ही ही कोण आहे? कोण आहे ही? ही आहे श्री. टंगलो माझा, टंगलो माझा, टंगलो. आता बघा मी व्लॉग मध्ये
दादी ब्लॉग मध्ये टाकलं.
प्रिशा चांगली असली ना की अगं प्रिशाच माझी, आणि प्रिशा आजारी असली ना की टुंगळू माझा.
नाही, प्रिशा बी माझीच आहे आणि श्री पण माझीच आहे. ही बघा, ही बघा, ही कसं इथं ठेवलंय संपूर्ण घरात अस्ताव्यस्त.
ही नाही माझी बाई.
ह्या प्रश्नाचं मला उत्तर द्या आधी.
माझा सेटअप बघायचा आहे का तुम्हाला मित्रांनो? माझा सेटअप आहे इथं, पूर्ण सेटअप इथं आहे.
ठेवताय ती फोन.
अस्ताव्यस्त अस्ताव्यस्त टेस्टिंग चालू आहे आमच्याकडं. रिंग लाईट आणि पोरांची बेडवर पोरं उभी केलेत आम्ही आणि मोबाईल ठेवलेला आहे रिंग लाईटच्या बरोबर मध्ये.
तर दिसू दे की.
आय तेवढं दिसणार. हे बघा. हे हे हे. श्री, तू कुणाचा
श्री असं कर.
तू कुणाचा पिलू? हा कुणाचा? ते अत्यंत हळू आणि मृदू आवाजात बोलते. अत्यंत भारी फुटेज येते. आणि पुढच्या आठवड्यात आपण लगेचच डी एस एल आर नाही मिररलेस कॅमेरा घेणार आहोत मित्रांनो. तुला तुला हा अशा पद्धतीनं हा सुगंध आला. <laughs> श्री श्री सुगंध आला. छी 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 सुगंध आला प्रिशू. अशा पद्धतीनं आमच्याकडे होणार आहे आता व्लॉगिंग आणि फक्त आणि फक्त मीच पुढाकार घेऊन करणार आहे एंटरटेनमेंट तुमचं. प्रिशा लगेच वरडायला लागले. चांगलं दिसतंय का?
दिसतंय छान, पण मला आले टेन्शन.
कशाच?
कशाच?
स्वयंपाक काय काय बनवू वरायला.
मला खिचडी चालेल, मी खिचडी खाण्यास समर्थ आहे. प्रिशाची मम्मी, जेवण काय बनवणार आहे आपल्याला? माझ्या माग आहे ना बॅकग्राऊंडला पूर्णपणे असं हे येते, म्हणजे पिशव्या आणि बेडवर पण व्यवस्थित नाही आहे खरं तर म्हटलं तर. आणि माझी जी भाषा आहे ना ती थोडीशी कच्ची आहे. कच्ची इन the sense की मला थोडंसं बोलताना शब्दच आठवत नाहीत. मला थोडंसं वाचन वाढवलं पाहिजे शब्द घ्यायसाठी. आणि लवकरच आपण व्यायाम सुद्धा चालू केला पाहिजे मित्रांनो. प्रिशाची मम्मी, सारखं मी प्रिशाची मम्मी का म्हणतोय का माहित कळलं ना मला. तुमची सवय लागली हो मला. तुमच्याशिवाय माझं पान हलं नाही आता. तुमच्याशिवाय पान हलं नाही. सेटअप कसा वाटला आपला? वेल अँड गुड आहे का चांगला?
हम्म.
तुम्ही जरा हा बेड आहे ना तो जर व्यवस्थित ठेवला तर अत्यंत सुंदर असा व्हिडिओ दिसेल आपल्याला.
हम्म. हम्म.
आणि इथं व्यवस्थित व्हिडिओ बनतील बऱ्यापैकी, जे सांगायचे आहेत, जे बोलायचे आहेत, फक्त आणि फक्त बोलायचे व्हिडिओ इथं भारी बनतील. आणि जे राऊंड ट्रिपचे व्हिडिओ आहेत ते व्यवस्थित बनतील परत रात्रीचे. मी रात्रीचे व्हिडिओ बनवू शकतोय ना एक टॉपिक, आणि आर्टिफिशियल नाही झालं पाहिजे. फक्त माझं जे म्हणणं आहे ना ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे माझ्या भाषेत आणि माझ्या आवाजात ॲक्च्युअलमध्ये. असं मी आर्टिफिशियल बोलतोय बहुतेक असं कॅमेरे कॅमेऱ्यासोबत असं मला वाटतंय.
मी तुम्हाला काय सांगायला आली माहिती का?
हम्म, काय सांगायला,
मी आता काय करणार आहे,
माझा आवाज मुळातच जेव्हा बोलतो ना मी माणसासोबत मोठा होतो ॲक्च्युली, पण ज्यावेळेस मी घरात बोलत असतो ना त्यावेळेस माझा आवाज छोटा होतो.
तेव्हा मोठा होतो.
मला मनी म्याव बनवून ठेवलंय, म्याव हे ना, वाघाची शेळी केली, वाघाची मांजर केली मला.
हो का?
हम्म.
तर तर मी काय बोलायला लागली माहिती का?
बोला ना.
अं, माझ्याकडे एक नाही वाटाणा शिल्लक होता, भिजवलेला वाटाणा, हरभरा, आणि मग त्याच्यात एक मी बटाटा टाकला आणि आता पोरींना टिक्की बनवणार आहे व्हेजिटेबलची.
हम्म. हम्म. व्हेजिटेबलची टिक्की सकाळी तर आलू टिक्की बनवली होती ना तुम्ही?
सकाळी नाही, दोन दिवसापूर्वी आलू टिक्की बनवली.
दोन दिवसापूर्वी नाही, सकाळी व्हिडिओ पडलाय, सकाळी बनवली होती म्हणायचं असतं.
<laughs> काल बनवली होती सकाळी. बरं ऐका ना,
<laughs> काल नव्हती बनवली, परवा बनवली होती. मी व्हिडिओ आज टाकला.
बरं तेच जाऊ द्या. तर आहे ना मी आता त्याचं त्याच्या टिक्की बनवणार आहे पोरींना आणि त्यातनं टिक्कीचं स्टफिंग शिल्लक राहिलेलं आपल्याकडे ब्रेड आहेत त्याचे, तेच शिजवलेला वाटाणा, हरभरा आणि बटाटा.
स्टफिंग म्हणजे काय हो? शिजवलेला वाटाणा, हरभरा, बटाटा मित्रांनो, स्टफिंग म्हणजे मला हे माहित नव्हतं.
आणि त्याच्यामध्ये आता डोसा आणि आता त्याच्यात ब्रेड शिल्लक आहेत ना आपले, ते त्याचं सँडविच करणार आहे.
हा, अरे कालच सँडविच केलं होतं ना?
कसं लागतंय बघ, कसं लागतंय बघूया. वेळ डिफरंट व्हेजिटेबल टाकून
डिफरंट व्हेजिटेबल टाकून सँडविच, नो भाकरी नो भात, ओनली सँडविच.
शिल्लक आहे. हम्म
पंधरा दिवस झाले आपण फक्त आणि फक्त सँडविच खातोय मित्रांनो.
हो, ओव्हर ऍक्टिंग करू नका यार.
आता मला ऍक्टिंगसाठी <laughs> मला
तर ऐका ना, अजून आता पालक शिजवलाय आणि राईस पांढरा भात आहे का नाही तो केलेला होता आधीच, मग त्याच्यात आता पालक शिजवलाय.
असाच आवाज दाबला जातो गरीबाचा. हम्म.
मग पालकचा भात करणार आहे पोरींना आणि टिक्की बनवणार आहे आणि आपल्याला सँडविच करणार आहे आणि मंचुरियन.
हा हा ओके, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करा आणि जरा मन लावून करा, कारण तुम्ही जर खुश नाही राहिला ना तर जे पदार्थ तुम्ही बनवाल ते अत्यंत बेसूर लाग बेसूर नाही बेचव बेचव म्हणायचं होतं मित्रांनो मला.
माझं तोंड का पडलंय माहितीये का? माझं आहे ना हितनं हितनं जी ही ह्या भुवईपासून वर आहे ना सगळं डोकं मागपर्यंत दुखतंय.
दो रोज दुखतं ना?
नाही आज तर दुखतंय.
आज नाही, रोज दुखतो मी रोज ऐकतो कारण मला माहित आहे ना.
रोज सांगायला तरी
<laughs> ओ my God, माझी लाईट पडली माझ्या अंगावर.
अगं,
<laughs> ही जरा क्वालिटी खुर्ची आहे त्यामुळे नाही मोडू शकत.
मोडली का?
चार मिनिटाचा व्हिडिओ झाला बोलता, रेकॉर्ड ब्रेक झालं माझा आज. चार मिनिटं बोललो मी सलग.